बिग बॉसच्या नव्या सीझनची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. अभिनेता रितेश देशमुख सूत्रसंचालक, घरात वेगवेगळे स्पर्धक आणि या सर्वांमुळं Bigg Boss Marathi season five प्रेक्षकांची मनं जिंकतोय. आता रील स्टार सूरज चव्हाणची चर्चा रंगली आहे. गुलीगत धोका असं म्हणत सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या सूरज चव्हाणनं बिग बॉसच्या घरात पहिल्याच दिवशी व्यावसायिक आयुष्याविषयी मोठा खुलासा केलाय. ते ऐकून घरातील स्पर्धकांच्या भुवया उंचावल्यात. बिग बॉसच्या घरात पहिल्याच दिवशी स्पर्धकांना मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागलंय. सकाळी उठल्या उठल्या बिग बॉसच्या घरातील पाणी गेलंय. त्यानंतर त्यांना नाश्ता देखील देण्यात आला नाही. घरात पाणी अन्न नसल्यामुळं सर्वजण हैराण होतात. पॅडी कांबळे, suraj chavan, yogita chavan आणि घरातील काही सदस्य गप्पा मारत असतात. त्यावेळी सूरजनं आपल्या आयुष्यातील काही प्रसंग सांगितलेत. टिकटॉक या ॲपनं सूरजला प्रसिद्धी मिळवून दिली होती. त्यानंतर तो टिकटॉकवरील टॉप व्हिडिओ क्रिएटर्सपैकी एक होता. चांगले पैसे कमवत होता. अनेक कार्यक्रमाला त्याला बोलवण्यात येत होतं. स्पर्धकांशी गप्पा मारत असताना त्यानं सांगितलं की तो एका उद्घाटन सोहळ्याला जाण्यासाठी ऐंशी हजार रुपये घ्यायचा, पण अनेक जवळच्या लोकांनी त्याची फसवणूक देखील केली. सूरज एका दिवसाचे तीस ते चाळीस हजार रुपये घेतो. ते ऐकून तिथे बसलेल्या स्पर्धकांच्या भुवया उंचावल्या. सूरजनं गप्पा मारताना सांगितलं की त्याआधी त्याची खूप फसवणूक झाली आहे, त्यामुळे त्याच्या बहिणींना खूपच काळजी वाटते. तू फक्त सुधार, आम्हाला खूप बरं वाटेल असं बहिणींनी सांगितलं असल्याचं सूरजनं सांगितलंय. खरं तर suraj chavan हा टिकटॉकच्या पहिल्या दहात स्थान मिळवलेला आहे. त्याचा गुलीगत हा डायलॉग तुफान चर्चेत असायचा. त्याला बिग बॉसच्या घरात पाहून सर्वांनाच धक्का बसलाय. सूरजच्या आता इंस्टाग्राम अकाउंटवर नऊ लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत, तर तो मूळचा बारामतीचा आहे.